एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी श्रुत अच्युत बंद करण्यासाठी प्रणायची बाजी लावली सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले फक्त जातीने मोठे कोणी नाही हे सांगण्याचा सा त्यांनी प्रयत्न केला त्यांच्यानंतर अनेकांनी या राज्याला पुरोगामी राज्य करण्याचे प्रयत्न केले नागराज मंजुळे यांना आज समता परिषद पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे समीर भुजबळ सोबत होते आणि राहतील ज्यावेळेस तीन पक्षाचे अलेन्स असते त्यावेळी सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घ्यावा लागतो काही वेळेस महिना महिना देखील लागला आहे त्या मनाने हा वेळ काहीच नाही दोन चार दिवसात शपथविधीचा कार्यक्रम उरकला जाईल आज जाऊन ते ठरवणार आहेत काय फॉर्म्युला असणार भाजपचे एकशे बत्तीस आमदार झाले आहेत त्यामुळे त्यांचे मंत्री जास्त असणार हे स्वाभाविक आहे एकनाथ शिंदे स्वतः ठरवतील काय करायचे ते मिळाले मात्र अद्याप मुख्यमंत्री आपला निश्चित झालेला नाहीये आज दिल्लीमध्ये देखील बैठका होत आहेत वेळेला अलायन्स हो असत्याच किंवा दोन दोन पक्षाच त्यावेळेला सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घ्यावा लागतो समजूत काढावी लागते आणि मग एकत्रितपणे जो आहे निर्णय घ्यावा लागतो म्हणून वेळ लागतो काही वेळेला आपल्याला पाहिलेला पण महिना महिना सुद्धा वेळ लागलेला आहे त्या मनाने हा वेळ काहीच नाहीये दोन चार दिवसात आणि मला असं वाटतं की दोन चार दिवसामध्ये आम्ही का शपथविधीचे कार्यक्रम निश्चितपणे ओरकले जातात काही फॉर्म्युला ठरलाय काय कुठल्या पक्षाचे किती मंत्री असतील आज जाऊन ते ठरवणार आहेत काय फॉर्म्युला असेल हे स्वाभाविक आहे की भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार झालेले आहेत त्यामुळे त्यांचे मंत्री जास्त असणार स्वाभाविक शिंदे जे आहेत ते उपमुख्यमंत्री पद घेणार नाही त्याची मला काही कल्पना नाही शिंदे साहेब स्वतः ठरवतील काय करायचं आपण दिलं छूत अछूत हा प्रकार बंद करण्यासाठी प्राणाची बाजू लावून काम केलेलं ला। आहे दलित मागासवर्गीय सवर्ण सगळे एक आहेत निर्मिकाने ह्या सगळ्यांना सारख्या प्रमाणात निर्माण केलेला आहे त्यामुळे महिला पुरुष सगळ्यांचे अधिकार सारखे आहेत कोणी दलित नाही कोणी सवर्ण नाही आदिवासी वगैरे सर्व जे आहेत त्यांना जगण्याचा अधिकार आहे त्यांना शिक्षणाचा अधिकार आहे त्यांना संपत्ती बाळगण्याचा अधिकार आहे त्यांना राजकारणात भाग घेण्याचा अधिकार आहे त्यांना नोकरी धंद्यामध्ये स्थान मिळण्याचा अधिकार आहे कोणी फक्त जातीना फक्त मोठा आहे म्हणून सर्व संपत्ती सर्व शिक्षण सर्व सत्ता त्यांच्या पहिल्यांदा जो आहे तोंड फोडलं ते महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नंतर अनेक जे आहे समाज पुरुषांनी जे आहे त्याच मार्गावर चालत या महाराष्ट्राला पुरोगामी रस्त्यावर आणून सोडलं आणि देशामध्ये सुद्धा आज आपण पाहतो आहोत की सर्व ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलांचं सावित्रीबाई फुलांचं गुणगान होत आहे त्यांना आदरांजली अर्पण करण्यात येते आहे त्यांच्या नावाने शाळा उघडल्या जात आहेत कॉलेज उघडल्या जात आहेत आणि अशा रीतीने त्यांच्या त्या कर्तृत्वाचा सन्मान केला जात समाज काम कार्यामध्ये जे लोक काम करतात त्यांना सुरुवातीला अशी फार अवहेलना सोसावी लागते परंतु पुढे जे आहे भविष्यामध्ये तीच माणसं जे आहेत समाजाचे दैवत ठरतात या वर्षी आहे नाशिकमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीशे बावन्न साली महात्मा ज्योतिराव फुलांचा पुतळा बसवलेला आहे तो जरा थोडस जो आहे अडचणीच्या ठिकाणी आहे परंतु आपण महानगरपालिका आणि सर्वांच्या या सहकार्यानं आज हे अतिशय महत्वाचे चौकामध्ये या देशातील सर्वात भव्य असे अर्धपुतळे आपण निर्माण केले आणि म्हणून आपण पाहतो आहोत की इथे आज शेकडो हजारो लोक जे आहेत विद्यार्थी सहित आज त्यांना आदरांजली अर्पण करायला आलेले आहे आणि आता आम्ही सुद्धा इथून पुन्हा आता पुण्याकडे रवाना होतो आहोत पण पुण्याला सुद्धा अकरा वाजता महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलांच्या वाड्यावर दरवर्षीप्रमाणे आदरांजलीचा कार्यक्रम आहे आणि समतेच्या कामासाठी ज्यांनी या माध्यमांचा उपयोग करून घेत आहेत मशीने माध्यम असेल किंवा इतर तो, लेखणी असे ते उपयोगात आणून समतेचा प्रसार करणारे नागराज मंजुळे त्यांना आम्ही या समता पुरस्कार आज देतो हो। आहोत त्या कार्यक्रमासाठी आता आम्ही रवाना होतो परंतु तरी देखील जातीचा एक समीकरण बघून मुख्यमंत्री ठरवलं जाईल अशी चर्चा आहे असं काही होणार नाही असं आहे एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं एक स्वाभाविक प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही एक लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होत कि शिंदे साहेब परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले फडणवीसांनी सांगितलं मी लांब राहून बाहेर राहून काम करीन परंतु त्यांना दिल्लीवरून आदेश आला की नाही तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून मुं काम करायचं फडणवीस साहेबांनी ती सुद्धा नाही म्हटलं तर एक प्रकारची अवहेलना असते पण ती त्यांनी सहन केली पक्षाचा आदेश म्हणून आणि पूर्णपणे शंभर टक्के त्यांच्या त्या कामाला त्यांनी झोकून दिलं आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं त्यामुळे बाकीचे प्रश्न जे आहेत हे आता इथे निर्माण होत नाही किंबहुना सर्व मागास वर्गीय आणि ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे फडणवीस साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे मदत केलेली आहे शक्ती पाठिंबा उभं केली आहे म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करत आता मला एक सांगायचं मशीनवर डाऊट घेता बरोबर आहे मग मला छप्पन सत्तावन्न हजाराचं लीड होत एकोणीस साली आणि जरांगे वगैरे जे आहे माझ्या शेवटच्या दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये रात्री दोन वाजेपर्यंत फिरत राहिले आणि मला कल्पना होती की असे हे मतदान जे आहे माझं जे मला कदाचित एक लाखावर माझं मतदान जायला पाहिजे होत मांजर पाडा पाणी वगैरे परंतु माझं मतदान मला मताधिक कमी झालं सत्तावीस हजार कशामुळे झालं कारण जनांगेच्या आव्हानाला प्रतिसाद मिळाला मला मत मिळाली नाहीत एका मोठ्या वर्गातील आता मला सांगा ईव्हीएम मध्ये जर गडबड आहे तर हा सगळा विरोध बाजूला सारून मला सुद्धा तुरा मतं मिळायला पाहिजे होती माझी मतं काय कमी झाली म्हणून हा एक मुद्दा विचार घेण्यासारखा आहे बाकी आता हे ठीक आहे काय लोकसभेला मात्र ते बरोबर आता सुद्धा लागतात कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं असत ईव्हीएम एक निर्जीव सुरू आहे त्याच्यावर खापर फोडणं सोपं आहे धन्यवाद